हसतील की लोक मला येड्यावानी सोडत की म्हणजे येऊ.
हम्म.
मी म्हणलं होतं मी उद्या येतो म्हणतो चांगल्या मूडमध्ये, म्हणून चांगल्या मूडमध्ये आलंय मी.
हम्म.
आज तर लाईव्ह एवढाच टाइम विचार की लाईव्ह चांगली दिसती का? कुठे माईक?
सांगा.
लाईव्ह ओके दिसती का नाही? आणि आवाज वगैरे येतोय का? का नाही दोस्त, म्हणजे नाही दिसत.
शाहू मोबाईल आण का माझा.
हे भगवान, ये लाईव्ह को क्या हो गया आज? चला होईल होईल नंतर होईल ऑटोमॅटिकली, कारण नेटवर्क इश्यू असू शकतो, कारण घडी घडी बंद करण्यात टाइम वायभर जाईल आपला. आवाज तर येतोय ना माझा?
आवाज येतोय का?
आवाज येतो का क्लिअर? माझ्या मोबाईलवर चांगली नाही दिसत दादा. तुझ्याच नाही, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये चांगली नाही दिसत ते. आवाज येतोय ना? होईल होईल क्लिअर होईल, थोड्या वेळाने होईल. थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम येतो कधी कधी.
पण जाऊ नका, सगळ्यांनी थांबा आणि कमेंट करा. आम्ही रिप्लाय देऊ तो.
हम्म लाईक बी करत चला आणि कमेंट बी करत चला, तोपर्यंत लाईव्ह पण ओके होईल. आवाज येतोय ना? मग अडकतोय आणि अडकतोय आणि ते लाईव्ह व्हिडिओ अपलोड लाईव्ह आपण काही कळत आज मला.
काय झालंय लाईव्हला आमच्या? काल आम्ही लाईव्ह घेतली नाही.
आमच्या लाईव्हला काय होऊन जातं मधी मधी.
लाईव्ह चालते का व्यवस्थित नक्की सांगा आम्हाला.
Nine ten forty fifty sixty चालू झाली ना? हम्म?
आता लाईव्ह ओके दिसती का विचार लवकर.
आता लाईव्ह व्यवस्थित दिसते का नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक पण करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर कमेंट करा लवकर लवकर.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे दादा वाटतं. नेटवर्कच प्रॉब्लेम आहे. झाली चालू.
आता चालतीये का?
ब्लर दिसतंय. नजर लागली कोणाची तरी लाईव्हला.
हा ना. चालत नाही. नक्की सांगा आम्हाला लाईव्ह आमची व्यवस्थित चालते का आता.
क्या करू राम, मुझे बुड्ढा मिल गया. ए यूट्यूब वाले ऐकत असतील तर माझं नेट चांगलं करा की, माझी लाईव्ह अटकतीये. हाय.
ती चालू.
म्हणून थोडा अडचण येते, तर प्लीज कोणीही जाऊ नका. हाय भगवान. नेटवर्क प्रॉब्लेम येतोय.
मग अशी बिल चांगला चालत होता.
ते बिग बॉस लाईव्ह लाईव्हला नेट जास्त लागतं की. हाय. हे कधी बी काही बी म्हणून राहिले.
लाईक कमेंट.